गंगेकर परिवाराकडून अनिल नगर इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम संपन्न, हजारो महिलांची उपस्थिती. आमदार अभिजित पाटील व आमदार राजू खरे सावंतकडून गंगेकर परिवाराला ताकद. प्रभागातील गड अबाधित राखण्यासाठी आणि विरोधकांची दांडी गुल करण्यासाठी गंगेकर परिवार मैदानात. आमदार अभिजित पाटील आणि आमदार राजू खरे यांच्या भव्य नागरी सत्काराच्या माध्यमातून नगरपालिकेचे रणशिंग फुंकणारे आणि पंढरपूर शहरातील राजकीय वातावरण तापवणारे गंगेकर परिवार यांनी विविध सामाजिक उपक्रमावर जोर दिला असून काल रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता अनिल नगर भगवती चौक इथं मकर संक्रांतीचं औचित्य साधून सालाबादप्रमाणे याही वर्षी पंचवीस वर्षाची परंपरा कायम राखत महिलांचा सन्मान करत हळदी कुंकूचा कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रभागातील महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी नगराध्यक्ष साधनाताई नागेश भोसले, आमदार राजू खरे यांच्या पत्नी समाजसेविका तृप्तीताई राजाभाऊ खरे, आमदार अभिजित पाटील यांच्या पत्नी समाजसेविका सुमित्राताई अभिजित पाटील, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिलदादा सावंत यांच्या पत्नी शैलाताई अनिलदादा सावंत, माजी नगराध्यक्ष राजश्रीताई प्रताप गंगेकर, नगरसेविका रंजनाताई शंकर पवार, समाजसेविका भारतीताई नागेश गंगेकर, समाजसेविका लक्ष्मीताई बाबूराव गंगेकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लावली होती. यावेळी हळदी कुंकू हे सौभाग्याचं लेणं मानलं जातं. हळदी कुंकू हा भारतीय संस्कृतीतील एक विशेष पारंपरिक समारंभ आहे, जो प्रामुख्यानं महिलांसाठी साजरा केला जातो आणि कुंकू महिलांच्या सौंदर्य, समृद्धी आणि मंगलकामना यांचं प्रतीक मानलं जातात. आणि आज महिलांचा सन्मान करत महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी गंगेकर परिवारानं सामाजिक बांधिलकी जपत एकोप्याचं दर्शन घडवत अनेक महिलांना आमंत्रित करून उखाण्याच्या जोरावर वाण वाटप करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व महिलांचा गंगेकर परिवाराच्या वतीनं ओटी भरून सन्मान करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात महिलांनी उपस्थित राहून खेळीमेळीच्या वातावरणात उपक्रम संपन्न झाला. तर दुसरीकडे सामाजिक उपक्रम घेत गंगेकर परिवार यांनी विरोधकांना आवाहन करत आगामी नगरपालिका निवडणुकीत आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे, चेअरमन अनिलदादा सावंत यांच्या विचाराचे नगरसेवक निवडून आणू पालिकेत सत्तांतर घडवून आणण्याचा संकल्प केलाय.
हा कार्यक्रम राजश्री गंगेकर यांनी महिलांसाठी घेतलेला आहे. हा कार्यक्रम महिलांसाठी खूप खास असतो. हळदी कुंकाच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र येतो, एकमेकींच्या भेटीगाठी होतात, गप्पा होतात आणि हा कार्यक्रम असाच गंगेकर कुटुंबांनी कायम घेत राहावं अशी सदिच्छा व्यक्त करते.
कार्यक्रम घेण्याचा एवढाच उद्देश होता की अ, रोजच्या वेळ वेळ रोजच्या धावपळीतून महिलांना थोडासा वेळ मिळावा, त्यांनी रोजच्या त्यांच्या धावपळीतून त्यांना स्वतःचा एक वेळ मिळून त्यांनी सगळ्या महिलांशी संवाद साधावा आणि या कार्यक्रमाला मान आम्ही दिला होता ह्यां- अ, सावंताईंना त्यांनी आले या कार्यक्रमाला आम्ही मनापासून त्यांचे अ, अभिनंदन आभार मानतो. प्रभागातल्या सर्व महिलांनी ब- हजारोंच्या संख्येने येऊन आम्हाला प्रसि- प्रतिसाद दिला, याबद्दल त्यांचे अभिनंदन आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.